मंडळी नमस्कार. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी तृष्णा आपला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपण नागपुरात झालेल्या विविध कार्यक्रमांचा आढावा घेत असतो. तर सुरुवात करूया आजच्या भागाला. देशातील नागरिकांमध्ये आपल्या देशाविषयी प्रेम, अभिमानाची भावना कायम जागृत राहावी या उद्देशानं केंद्र सरकारच्या वतीनं गेल्या काही वर्षांपासून देशभरात हर घर तिरंगा अभियान राबवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे या अभियानाअंतर्गत दिनांक 8 ऑगस्ट 2025ला तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सिव्हिल लाईन्स येथील नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयातून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या वेळी मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी उपस्थित होते. त्यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर या तिरंगा बाईक रॅलीला सुरुवात झाली. शहरातील अनेक भागातून काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये हातात तिरंगा घेऊन उपद्रव शोध पथकाचे कर्मचारी, अग्निशमन विभागाचे कर्मचारी तसंच नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.
ज्यावेळेस स्वातंत्र्यवीर आपले जगले तर ते आपण तर जगू नाही शकलो किंवा काहीच करू शकलो नाही, परंतु ह्या दिवशी आपण स्वातंत्र्यवीरांना आपण म्हणजे एक सलामी दिल्यासारखं होते. आणि त्याचबरोबर ही जी नवीन पिढी आहे, नवीन पिढीला ॲक्च्युली माहितीच नाही आहे. आपण तरी आपल्या वेळेस थोडंफार तरी माहीत होतं, लेकिन त्याच्याने नवीन पिढीला माहिती तरी होतं की 15 ऑगस्टसाठी आपण का साजरा करतो किंवा हा तिरंगा का निघतो. तर त्याच्यामुळे जी नवीन जनता आहे, नवीन जनता किंवा नवीन जी आता आपली जी नवीन पिढी आहे, त्या नवीन पिढीसाठी हा चांगला मेसेज आहे.
हर घर तिरंगा रॅली काढल्यामुळे सर्वांना की तिरंग्याविषयी जे प्रेम आहे, जसं की आपल्या समाजामध्ये असे आहे की आर्मीमध्ये, फायर ब्रिगेडमध्ये किंवा जे फोर्समध्ये वर्दीवरले लोक आहेत, हेच जास्त समजा हे करतात तिरंगा हे. तर मग हे प्रत्येकाच्या मनात भावना जागृत व्हावं, निर्माण व्हावं, यासाठी हर घर तिरंगा आणि तिरंग्याचं महत्व सर्वांना कळावं यासाठी ही रॅली काढलेली आहे.
मंडळी, समाजात असे अनेक लोक असतात जे आपल्या कार्यातून स्वतःचं वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण करतात आणि त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव हा त्यांना नवीन कामासाठी प्रोत्साहित करणारा आणि इतरांसाठी आदर्श निर्माण करणारा ठरत असतो. 8 ऑगस्ट 2025ला संविधान फाउंडेशन आणि EZ foundation यांच्या संयुक्त विद्यमानं नागपुरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान संविधान फाउंडेशनच्या उपाध्यक्ष रेखा खोब्रागडे यांनी भूषवलं, तर मुख्य अतिथी म्हणून मुख्यमंत्र्यांच्या जॉईंट सेक्रेटरी आशा पठाण यांच्यासह राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत कडू, विदर्भ ॲडव्हेंचर असोसिएशनचे सचिव किशोर बागडे उपस्थित होते.
आम्ही जे प्रस्ताव दिले त्याच्यातल्या काही गोष्टी करून त्यांनी ते मान्य केलं आणि 10 ऑक्टोबर 2024ला सामाजिक न्याय विभागाने एक GR काढला. 5 पानाचा जो GR आहे, तुमच्यापैकी किती लोकांनी बघितला मला माहीत नाही. आणि त्या 5 पानाच्या GR मध्ये संविधानाचे 75 वर्ष म्हणून घर घर संविधान हा उपक्रम सुरू केला. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, शाळा, कॉलेजेस, कार्यालयात, विद्यापीठात, समाजात हे संविधान डिस्प्ले केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे, प्रियांबलचं महत्त्व सांगा, मूलभूत अधिकार सांगा, कर्तव्य सांगा, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे, संस्था आहेत कॉन्स्टिट्यूशनचे, म्हणजे एकूणच कॉन्स्टिट्युशनल व्हॅल्यूज त्याचा जागर करणं. आणि घर घर संविधान म्हणजे आता घर घर संविधान म्हणजे फक्त काही संविधानाचं पुस्तक पोहोचवणं नाही, तर ते ज्याचे काही बेसिक व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूजबद्दल लोकांना अवगत करणं हा त्यामागचा हेतू आहे.
दर्शक हो, भारतीय रेल्वेनं नागरिकांच्या सुखकर प्रवासासाठी अनेक नवनवीन बदल केलेत. नागरिकांच्या मागणीनुसार कधी कुठल्या गाडीला एक्स्ट्रा कोच देण्यात आले, तर कधी एखाद्या मार्गावर नवीन रेल्वे सुरू करण्यात आली. यातलीच सर्वात आधुनिक रेल्वे म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस. नागपूरसह संपूर्ण विदर्भातून पुण्याला प्रवास करणाऱ्यांची वाढती संख्या आणि प्रवाशांच्या मागणीनुसार 10 ऑगस्ट 2025ला नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ झाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे हिरवा झेंडा दाखवून नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नागपूर रेल्वे स्थानकावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शुभारंभानंतर केंद्रीय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह इतर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनाही याच गाडीने प्रवासाचा आनंद घेता आला. नागपूरहून पुण्याला जाणाऱ्यांसाठी ही गाडी म्हणजे अतिशय सोयीस्कर ठरणार असल्यानं प्रवाशांकडून आनंद व्यक्त केला जातोय.
हमारे बच्चे लोग आज वंदे भारत की ट्रेन में आए हैं. सबको all are very excited over here. They are experiencing first time और यहाँ पे जो फैसिलिटीज़ है, ये सबको बहुत पसंद आ रही है. बैठने का जो सीट्स वगैरह जो अवेलेबल है और जो एटमॉस्फेयर है, that is very nice and all are enjoying over here.
My name is Harshada Mahesh Bele. I am the student of class 7C. My school name is PM Shri Kendriya Vidyalaya Ajni Nagpur, Shift 1. I am so happy that I get opportunity to travel the Vande Bharat train.
ही गाडी नागपूर टू पुण्यासाठी चालू केली आहे. आजपासून ही पुण्यासाठी चालू झाली आहे आणि याचे स्टॉपेज आहे आणि बाकी ट्रेनपेक्षा जलद गतीने आणि फास्टमध्ये 2 तास बिफोर बाकी ट्रेनपेक्षा आपल्याला पुण्याला पोहोचवणार.
दर्शक हो, आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणसमारंभाच्या वेळी रांगोळी काढण्याचं विशेष महत्त्व आहे. स्थळ, काळ आणि प्रसंगानुरूप रांगोळीचे प्रकार आणि डिझाईन बदलत जातात. असंच राष्ट्रीय सणांच्या निमित्तानं काढण्यात येणाऱ्या रांगोळीत विशिष्ट रंगसंगती वापरली जाते, त्यामुळे त्या रांगोळ्या अधिक उठावदार आणि आकर्षक दिसतात. भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाच्या अंतर्गत दिनांक 6 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट दरम्यान रांगोळी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत मुंबईचे समीर पेंडुरकर यांनी काढलेल्या देशभक्ती थीमवर आधारित सुरेख अशा रांगोळ्यांचं प्रदर्शन दिनांक 11 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचं उद्घाटन CPWDचे कार्यकारी अभियंता चंद्रकांत चांदेकर, संस्कार भारती रायपूरचे अध्यक्ष राखी क्षत्रिय, हेमंत माऊलीकर तसंच दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या निर्देशिका आस्था कार्लेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं.
हर घर तिरंगा हा अभियान चालवला आहे की आपल्या तिरंगाचा मनात आपण अभिमान बाळगावा आणि त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. लहान मुलापासून वयोवृद्धांपर्यंत हर घर तिरंगा या अभियानांतर्गत त्यांना जोडता यावं यासाठी विभिन्न कार्यशाळा, प्रदर्शन असं आयोजित करण्यात आलंय. तर रांगोळी ही प्रत्येकाची जिव्हाळ्याचा विषय असतो, प्रत्येकालाच आवडतं आणि रांगोळी ही विविध पैलूंनी आहेत त्याची, तर ते कळावे, त्याचा उलगडा व्हावा, त्यासाठी हर घर तिरंगा अंतर्गत रांगोळी शिबिर आणि प्रदर्शन असं आयोजित केलेलं आहे.
हे एक्झिबिशन सगळ्यांसाठी ओपन ठेवलेलं आहे की जेणेकरून आर्टिस्टने येऊन बघावं की आणि रांगोळ्या कशा प्रकारच्या काढल्या जातात ते पण एक ट्रेनिंग आम्ही इथे देतो आहे. आणि रांगोळ्या, पोर्ट्रेट रांगोळी करण्यामागचा हा हेतू आहे की एक 15 ऑगस्ट त्यानिमित्ताने हर घर तिरंगा, की आपल्या हृदयामध्ये की ही भावना जागृत व्हावी, तिरंग्याविषयीचं प्रेम वगैरे, त्याच्यासाठीही आपण हे रांगोळी वर्कशॉप घेत आहोत.
दर्शक हो, देशभक्तिमय वातावरणानं संपूर्ण शहर भारून टाकलेलं असतानाच हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत सामान्य नागरिकांबरोबरच शहरातील कलाकार, खेळाडूंकरता देखील विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातलाच एक म्हणजे तिरंगा मॅरेथॉन. नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं 12 ऑगस्ट 2025ला तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या नागपूर येथील निवासस्थानाहून अर्थात रामगिरी समोरून सकाळी 5:30 या मॅरेथॉनची सुरुवात झाली. हर घर तिरंगा एक दौड देशभक्तीसाठी या घोषवाक्यासह आयोजित करण्यात आलेल्या या मॅरेथॉनमध्ये महिला आणि पुरुष खेळाडूंनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार आपण यावर्षी देखील हर घर तिरंगा हा उपक्रम जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये नागपूर महानगरपालिकेमध्ये साजरा करत आहोत. त्या अंतर्गतच विविध जे आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत ते आपण सुरू केलेले आहेत आणि त्याचाच एक पार्ट म्हणून आज तिरंगा मॅरेथॉन जी आहे ती महापालिकेमार्फत ऑर्गनाईज करण्यात आली होती आणि याला नागपूरकरांनी फार चांगला असा रिस्पॉन्स दिलेला आहे. साधारणतः 2000 लोक जे आहेत त्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते आणि अतिशय उत्साहामध्ये ही मॅरेथॉन जी आहेत सर्वजण पळालेले आहेत.
79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हवाई दलाच्या बँडच्या वतीनं सुरेल मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरच्या सुरेश भट सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात सादर करण्यात आलेल्या एकाहून एक सरस देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणातून आत्मनिर्भरतेचा, राष्ट्रप्रेमाचा संदेश देण्यात आला. पाहूयात याची एक छोटीशी झलक. मंडळी, आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र.
अनेक दशकांपासून आपण ऐकत आलोत आकाशवाणी. नंतर आली मनोरंजनाची क्रांती. तेव्हा कानाकोपऱ्यात पोहोचलं दूरदर्शन. नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता वेव्ज OTT app download करा आणि विनामूल्य पहा.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD सह्याद्रीवर.
फक्त DD सह्याद्रीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात कार्यक्रम आपला महाराष्ट्र. मंडळी, भगवान श्रीकृष्ण म्हणजे श्री विष्णूंचा आठवा अवतार. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तो दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातील अष्टमी तिथी, म्हणूनच याला श्रीकृष्ण जन्माष्टमी असंही म्हणतात. याच जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी फोडण्याचीही पद्धत आहे. मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडली जाते आणि सर्वात उंचीवर जाऊन दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदाच्या गटाला आकर्षक बक्षीसही दिलं जातं. ऑगस्ट महिन्याच्या 16 तारखेला संपूर्ण देशात कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. नागपुरातही सगळीकडेच हा उत्सव साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी जन्माष्टमीनिमित्त आकर्षक रोषणाई, दहीहंडी उत्सवासाठी सुंदर सजावट, गोविंदा पथकाच्या सुरक्षेची सर्व तयारी अतिशय चोख करण्यात आली होती. या गोविंदांचा उत्साह वाढवण्यासाठी अनेक ठिकाणी सेलिब्रिटींना आमंत्रित करण्यात आलं होतं आणि विजेत्या गटांना त्यांच्या हस्ते आकर्षक बक्षीसही देण्यात आली.
दर्शक हो, नागपूर शहर अनेक वैशिष्ट्यांसाठी संपूर्ण जगभरात ओळखलं जातं. त्यातलंच एक म्हणजे तान्ह्या पोळ्याच्या दिवशी निघणारी मारबत मिरवणूक. यामध्ये काळी आणि पिवळी मारबत तसंच विविध सामाजिक विषयांना अधोरेखित करण्यासाठी तयार करण्यात आलेले बडगे हे या मारबतीचं खास आकर्षण असतं. नागपुरातील 145 वर्षांची परंपरा असलेला हा मारबत उत्सव यंदाही उत्साहात पार पडला. जागनाथ बुधवारी परिसरातून निघणारी पिवळी मारबत आणि नेहरू पुतळा परिसरातून निघणारी काळी मारबत शहरातील विविध मार्गावरून जात असताना रस्त्यावर हा देखावा बघण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. देशात घडणाऱ्या वाईट घटनांचा निषेध करणारे बडगे या मिरवणुकीचे केंद्रबिंदू ठरतात. समाजातील, देशातील दुष्ट शक्ती, संकट घेऊन जागे मारबत असं म्हणत सर्व इडापिडा नष्ट करण्याची मागणी दर्शनासाठी उपस्थित असलेले नागरिक करत असतात. मंडळी, 23 ऑगस्ट 2023ला चंद्रयान 3चे चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळील यशस्वी लँडिंग म्हणजे सुवर्णाक्षरांकित करावी अशीच अंतराळवीरांची कामगिरी होती. याच ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केला. नागपुरातील रमण विज्ञान केंद्र येथे या दुसऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मान्यवरांच्या हस्ते भारतीय अंतरिक्ष विरासत या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं गेलं. त्याचबरोबर वेगवेगळ्या गटातील विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांवरील प्रश्नमंजुषा आयोजित करून त्यातील विजेत्यांना बक्षीसही देण्यात आली.
मी अभिमन्यू भेलावे, शिक्षणाधिकारी, रामन विज्ञान केंद्र आणि तारामंडळ नागपूर. पुरातन काळामध्ये आपले ऋषीमुनी आकाशाकडे बघून आणि अवकाशाबद्दल कॅलेंडर बनवत होते, त्यानंतर तिथी निर्माण करत होते आणि या सगळ्या गोष्टीमधनं त्यांनी एक अवकाश संशोधन आणि अवकाशाबद्दलची माहिती आपल्या वेगवेगळ्या ग्रंथांमधनं लिहून ठेवली.
तिथून पुढे आपण हळूहळू सुरुवात केली, इस्रोची स्थापना झाली आणि इस्रो स्थापन झाल्यानंतर 1975 साली आपल्या देशानं आर्यभट्टा नावाचं पहिलं उपग्रह अंतराळामध्ये प्रक्षेपित केलं आणि ते आपण सोव्हिएत रशियाच्या मदतीनं केलं होतं, कारण त्यावेळी आपल्याकडे रॉकेट टेक्नॉलॉजी नव्हती. पण त्यानंतर मग आपण आपली स्वतःची रॉकेट टेक्नॉलॉजी विकसित केली आणि 1980 साली पहिला रोहिणी नावाचा उपग्रह आपण यशस्वीरित्या अवकाशामध्ये सोडला आणि तिथून सुरुवात झाल्यानंतर आज वेगवेगळे रॉकेट सिस्टम आपल्याकडे आहे. त्यानंतर 2 वर्षांपूर्वी आपण चंद्रावर पोचलो आहोत आणि आता पुढे गगनयान, या गगनयानामध्ये आपण 3 अंतराळवीरांना, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात पाठवणार आहोत. तर या प्रकारचं जे हे प्रदर्शन आहे हे लोकांसाठी या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे याचं, आणि त्यामध्ये हा प्रवास पूर्णपणे दाखवलेला आहे. त्याचबरोबर जो विक्रम लँडर त्या ठिकाणी उतरला होता त्याची ही प्रतिकृती या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्या लँडरमधून जे प्रज्ञान रोवर बाहेर पडला होता त्यांनी तिथे जे रिसर्च केलं तर त्याची प्रतिकृतीसुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे.
दर्शक हो, 5 सप्टेंबरला नागपुरात मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या 1500व्या जन्मदिनानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात जश्न ईद मिलादुन्नबी साजरी केली. या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद मुबारकबाद दिली. ईदच्या दिवशी मेराजुन्नबी कमिटी आणि सिरतुन्नबी कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य जुलूसचं आयोजन करण्यात आलं होतं. याबरोबरच अवस्थी चौक इथं भव्य रक्तदानाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सर्व बांधवांनी एकमेकांना अमन, शांती आणि एकोप्याचा संदेश दिला.
ईद मिलादुन्नबी की पूरे देश को हम लोगों के तरफ, नागपुर वासियों के तरफ से ईद की मुबारकबाद। हमारे पैगंबर ने कहा कि शांति रहे, तो उसी शांति से हम लोग चल रहे हैं और शांति कायम रहेगी।
सबको ईद की बहुत बहुत मुबारकबाद। और हम चाहते हैं कि इस जुलूस के पुरनूर मौके पर हिंदुस्तान में भाईचारगी, मोहब्बत ये कायम रहे। जो ये गंगा जमनी तहजीब का मुल्क है, यहाँ ये कायम रहे।
मंडळी, आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुनः प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD सह्याद्रीवर.
फक्त DD सह्याद्रीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात कार्यक्रम आपला महाराष्ट्र. मंडळी, विघ्नहर्ता बुद्धिदाता गणरायाचा उत्सव आला की सगळीकडेच आनंद, चैतन्य आणि उत्साहानं भारलेलं वातावरण पाहायला मिळतं. यंदा 2025चा गणेशोत्सवही असाच आनंदात पार पडला. श्री गणेशोत्सवाच्या निमित्तानं नागपुरातही सगळीकडे भव्य विद्युत रोषणाई, वेगवेगळे सुंदर देखावे करण्यात आले होते. सुरेख आकर्षक सजावटी आणि विविध रूपातील बाप्पाच्या दर्शनासाठी भक्तांनी उत्सवाच्या 10 दिवसात गर्दी केली होती.
पूरे भारतवासियों में, स्पेशली महाराष्ट्र में, ये गणपति का त्यौहार बहुत हर्ष और उल्लास से मनाया जाता है और हमारे चितारवली के मूर्तिकार इसमें जो जान डालते हैं तो ये अप्रतिम कार्य देखते हुए दिल में बहुत हर्ष और उल्लास होता है।
कुठे बालगणेशाच्या रूपातील तर कुठे भगवान शंकराच्या रूपातील गणेश मूर्तींनी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच अक्षरशः वेड लावलं होतं. ज्या पद्धतीनं सर्व गणेश भक्तांनी या लाडक्या बाप्पाचं आगमन ढोल ताशाच्या गजरात मोठ्या थाटात केलं होतं, त्याच पद्धतीनं वाजत गाजत गणपती बाप्पाला निरोपही दिला. पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आश्वासन देऊन बाप्पाही आनंदानं जणू आपल्या गावी परतला.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! मंगल मूर्ती मोरया!
दर्शक हो, पुस्तक म्हणजे मोक्षप्राप्तीचं साधन मानलं जातं. सध्या इंटरनेटचं युग, पुस्तकं डिजिटल स्वरूपात उपलब्ध आहेत, ई लायब्ररीसुद्धा उपलब्ध आहे. पण अजूनही असा एक मोठा वाचक वर्ग आहे ज्यांना पुस्तकं वाचायला आवडतात पण पुस्तकं उपलब्ध नाहीत. याकरिता अशा वाचक वर्गासाठी नागपूर बुक क्लब गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे. दिनांक 10 सप्टेंबर रोजी नागपूर बुक क्लबतर्फे शैक्षणिक बुक बँकेची सुरुवात करण्यात आली.
आज के ज़माने में जैसे पढ़ने का में रुचि लोगों की कम होते चले जा रही है, मल्टीमीडिया का इफेक्ट कह लीजिए, सोशल मीडिया का इफेक्ट कह लीजिए या स्क्रीन का इफेक्ट कह लीजिए, जिसकी वजह से लोगों में पढ़ने की रुचि कम हो रही है। तो हम कोशिश कर रहे हैं कि लोगों को वापस किताब की तरफ लेकर आएं और जब लोग किताब की तरफ वापस आते हैं तो उन्हें समझ में आता है कि कितना ज़रूरी चीज़ है, कितनी आवश्यक चीज़ जो उनकी ज़िंदगी में होनी चाहिए थी, जिसे वो जो छूट रही थी उनसे। तो इस तरीके से रीडर्स की संख्या बढ़ती है। नागपुर में बहुत वाइब्रेंट ग्रुप बन चुका है नागपुर बुक क्लब का।
नमस्ते, मेरा नाम आरजे तेजल है। जब भी मैं यहाँ पर आई हूँ मुझे बहुत सारी किताबों के बारे में पता चलता रहा है। कुछ ऐसी किताबें जिन्हें मैंने दुकानों में नहीं ढूंढा, पर यहाँ मुझे वो मिल गई और मेरे अंदर का वो रीडर भी जाग गया जो किताबों के जरिए खुद को ढूंढ रहा है। नागपुर बुक क्लब सिर्फ बुक्स पढ़ने के लिए आपको प्रेरित नहीं करता, उसके साथ साथ आपको एक बेहतर इंसान कैसे बनाया जा सकता है उसके बारे में भी हम बात करते हैं।
मेरा नाम अमरजीत सिंह है। मैं नागपुर बुक क्लब का फाउंडर मेंबर हूँ। यहाँ पे जो बुक बैंक बना है उसके बारे में एक बात बोलना चाहूँगा कि हर साल अपने एकेडमिक सेशन में सारे बच्चे लोग किताबें वगैरह जो यूज़ करते हैं वो आखिरी ख़त्म होने पे अपना किसी रद्दी में बेचने की कोशिश करते हैं। मैं उन लोगों से अपील करना चाहूँगा कि वो सारी किताबें अगर हो सके अच्छी कंडीशन में तो हमें यहाँ लाके डोनेट कर दें। यही किताबें हम उसको रिसाइकिल करके दूसरे बच्चों के काम में आ सकती है जो कि ये खरीद नहीं पाते हैं। ये बुक बैंक उन्हीं लोगों के लिए बना है ताकि देने वाला भी खुश हो, लेने वाला भी खुश हो।
मंडळी, या होत्या काही मागील घडामोडी. भेटूयात नवीन घडामोडींसह आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
प्यारी तेरी सूरत प्यार है बस तेरा प्यारी, माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम, वंदे मातरम.